नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. आता आजच्या या व्हिडिओमधले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते सर्वप्रथम पाहू, त्यानंतर प्रत्येक मुद्द्यावर सविस्तरपणे आपण विश्लेषण करू. सर्वात प्रथम आजच्या या व्हिडिओमधला पहिला मुद्दा आहे विथ इंटरव्ह्यू. आता ह्या विथ इंटरव्ह्यूची लिस्ट कधी लागेल, मग याची प्रक्रिया कशी असेल, कधीपर्यंत संपेल. त्यानंतर दुसरा आहे एस ओ पी. आता हे एस ओ पीनुसार मुलाखत होणार आहेत, मग एस ओ पी काय आहे ते सुद्धा पाहणार आहोत. त्यानंतर third tait cha result kadi लागेल ते पाहणार आहोत. आणि त्याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सी टी ई टी बाबत काही अपडेट आहे का ते सुद्धा पाहणार आहोत. आणि त्यानंतर के व्ही एस याचे पण काही वॅकन्सी येणार आहे, त्या संदर्भात सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहू की विथ इंटरव्ह्यू. आता जी काही आपली शिक्षक भरती टी ए आय टी दोन हजार बावीस म्हणजे तेवीसला झालेली, याचा पहिला टप्पा पूर्णपणे संपलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा चालू झाला होता जो की दहा हजार नऊशेच्या आसपास जागांचा होता. याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यूचा जो काही टप्पा होता म्हणजे सॉरी विदाऊट इंटरव्ह्यू तो लागलेला आहे. आणि याच्यामध्ये जे जे उमेदवार लागलेले आहेत त्यांची, त्यांची निवड प्रक्रिया चालू झालेली आहे, म्हणजे त्यांची कागदपत्रांची तपासणी चालू झालेली आहे. मग याच्यामध्ये आणखीन बराचसा असा विषय झाला की बरेचसे उमेदवार हे लागूनसुद्धा गेलेले नाही आहेत. त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, कारण ते महान व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल चर्चा करणं योग्य राहणार नाही, कारण ते अतिउत्तम उत्कृष्ट असे शब्द कमी पडतात त्यांच्याबाबत बोललेले, कारण ते फर्स्ट फेजच्या राऊंडला लागले होते, परत ते विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडला सुद्धा आले फर्स्ट फेजला. मग त्यानंतर ते सेकंड टप्पा चालू झाला, सेकंड टप्प्यामध्ये खालच्या वर्गावर लागले होते, तेच परत वरच्या वर्गावर आले. वरच्या वर्गावर येऊनसुद्धा काही उमेदवार लागलेले असूनसुद्धा ते तिथं गेलेले नाही आहेत, त्यांच्यामुळं दुसऱ्या एका उमेदवारांची जागा गेली. अशा महान व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तींबद्दल बोलणं वावगं ठरणार नाही आहे. मग असेच महान व्यक्तिमत्व असलेले विद्यार्थी हे आता जो काही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागणार आहे याच्यामध्ये सुद्धा येणार आहेत. या महान व्यक्तीबद्दल आपल्याला सल्यूट करायला पाहिजे. असे व्य-, महान व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती खूप आहेत. असो, आता आपण वळू जो काही आपला दुसरा टप्पा आहे, दुसऱ्या टप्प्यामधल्या विदाऊट इंटरव्ह्यूची लिस्ट लागली, त्यांची तपासणी वगैरे चालू आहे. मग आता सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागणार.
आता सगळीकडे सोशल मीडियावर चर्चा चालू आहे, आज लागणार, उद्या लागणार, परवा लागणार, दोन दिवसामध्ये लागणार, येत्या तीन दिवसामध्ये लागणार. काही काही महानगर तर असे आहेत की आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये यादी लागणार, त्यानंतर ते पोस्ट डिलीट करून टाकतात. मग पुन्हा नंतर आणखीन ह्या आठ दिवसामध्ये, पुन्हा नंतर परत या आठ दिवसामध्ये, परत पुन्हा ह्या दोन तीन दिवसामध्ये, आज नाही तर उद्या किंवा परवा किंवा तेरवा किंवा सोमवार किंवा शुक्रवार असं सांगून हे चालू आहे. म्हणजे हे कसं झालेलं आहे, लांडगा आला रे आला अशी गत झालेली आहे. आता सर्वजण ह्या विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडची यादी पा वाट पाहत आहेत, तशी मी सुद्धा वाट पाहत आहे की बाबा विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागेल. तर हे पहा, विथ इंटरव्ह्यूची यादी ही लागणार आहे, फिक्स डेट कुणालाही माहिती नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की विथ इंटरव्ह्यूची यादी ही सोळा तारखेच्या आत लागेल. आता ही यादी आजही लागू शकते, उद्याही लागू शकते किंवा सोमवार मंगळवारही लागू शकते. पण एक डॉट डेट मनामध्ये ठेवा की ही यादी सोळा तारखेच्या आत लागलेली असेल. फिक्स डेट आहे सोळा तारखेच्या आत. आता याच्यामध्ये हे आजही येतो, उद्याही येतो, परवाही येतो, रविवार सोडून सोमवारही येतो, पण सोळा तारखेच्या आत आपली विथ इंटरव्ह्यूची यादी ही लागलेली असेल. मग त्यामुळं आता तुम्ही आज लागेल का, आज लागेल, हां आज यादी लागेल असं मनामध्ये धरू नका. सोळा तारखेपर्यंत आपली विथ इंटरव्ह्यूची यादी लागणार आहे, ती कधीही लागेल, सोळा तारखेच्या आत लागलेली असेल एवढं डोक्यामध्ये ठेवा. उगाच आपल्या आपण उत्सुकता लागून असते की यादी लागेल, आज लागेल, उद्या लागेल, त्याच्यापेक्षा सोळा तारखेच्या आत यादी लागणार आहे एवढं मनामध्ये ठेवा आणि रिलॅक्स राहावा. आणि याच्यामध्ये सुद्धा आणखीन थोड्याशा गोष्टी होणार आहेत. कुठल्या, की ते महान व्यक्तिमत्व असलेले उमेदवार हे परत याच्यामध्ये येणार आहेत, त्यांच्यासाठी परत एकदा आपण सिलेक्ट करू. असो, आता वळू आपण एस ओ पी. आता ही एस ओ पी काय आहे, तर मागं आपला जो काही शिक्षक भरतीचा पहिला टप्पा झाला याच्यामध्ये मुलाखत राऊंडसुद्धा सुद्धा झालेला. मग या मुलाखत राऊंडसाठी जी एस ओ पी तयार केली होती, डेमो प्लस इंटरव्ह्यू, याच्यासाठी काही मार्कांची विभागणी केली होती. मग तुम्हाला तिथं डेमोही द्यायचा, इंटरव्ह्यू द्यायचा, या या मार्कांच्या आधारावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. मग आता ही हीच आहे एस ओ पी. म्हणजे काय नाही, एस ओ पी म्हणजे हे आहे, ते नावाला एस ओ पी आहे पण संस्थेवर गेल्यानंतर काय कारभार चालतो ते सगळ्यांना माहिती आहे, ह्याचा कारभार चालतो. आणि सगळ्याच ठिकाणी याचा कारभार चालतो असं नाही, काही ठिकाणी हे जेन्युअन इंटरव्ह्यू होतात, जेन्युअन आपले जेन्युअन आपले डेमोसुद्धा होतात, एकदम पारदर्शकपणे तिथं भरती केली जाते, तुमचं टॅलेंट पाहिलं जातं आणि सिलेक्शन केलं जातं. मग आता ह्या विथ इंटरव्ह्यूची लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला ह्या मुलाखतीला फेससुद्धा करावा लागणार आहे. काही ठिकाणी मुलाखत न घेता फक्त तुम्ही तिथं आला, तुमचं प्रेझेंटेशन कसं आहे याच्यावर सुद्धा निवड केली जाते. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की याच्यासाठी किती उमेदवार जास्तीत जास्त सिलेक्ट होतील हे पहा. जागा आठ हजारच्या घरात आहेत, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त हे चौदा हजार विद्यार्थ्यांना चान्स भेटणार आहे विथ इंटरव्ह्यूमध्ये. मग आता याच्यामध्ये एकच उमेदवार दुसऱ्या एका संस्थेवर जातो, तिथला उमेदवार इकडल्या संस्थेवर सुद्धा इंटरव्ह्यूला येऊ शकतो. म्हणजे मराठी या विषयासाठी मी अमुक एका संस्थेसाठी पात्र आहे तर मीच तो विद्यार्थी दुसऱ्या एका संस्थेसाठी सुद्धा मराठी या विषयासाठी जाणार, पुन्हा दुसरी एका ठिकाणी संस्था आहे तर तिथंसुद्धा जाणार. मग आता याच्यामध्ये नववी ते बारावी आहे, पुन्हा सहा ते आठ आहे, एक ते पाच आहेत, अशा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आठ हजारच्या घरात जागा आहेत, त्याच्यामध्ये चौदा हजार प्लस उमेदवारांना संधी भेटणार आहे. हे झालं विथ इंटरव्ह्यूच्या संदर्भात. कधी लागणार आहे? सोळा तारखेच्या आत कधीही लागेल. आणि आपली मुलाखतचा राऊंड वगैरे होणार आहे, म्हणजे त्याचं तुम्हाला शेड्यूल कसं असेल ते त्या त्या संस्थेमार्फत तुम्हाला कळवलं जाईल. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की आत्ता जी काही नुकती आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झालेली आहे, मग याचा रिझल्ट कधी लागेल? आता हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, तरी अपडेट तर अपडेट तर शि आणि आता पेपरमध्ये सुद्धा यायला चालू झालेलं आहे, न्यूजपेपरमध्ये सुद्धा यायला चालू झालेलं आहे, की कात्रण यायला चालू झालेलं आहे की तिसऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल कधी लागेल. तर हे पहा, तिसऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल हा या महिन्याच्या शेवटी किंवा पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मॅक्स लागून जाईल. म्हणजे या महिन्याच्या शेवटी नाही लागला तर पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात निकाल हा लागलेला असेल, त्याच्या पुढं जाणारच नाही आहे, कारण ती I B P S आहे, फास्ट प्रोसेस असते, त्यांना पटकन काम उरपायचं असतं, सगळं जिकडं तिकडं करायचं असतं. मग आता याच्यामध्ये आणखीन महत्त्वाचा मुद्दा येतो कुठला, की जो काही I B P S मार्फत निकाल लावला जाणार आहे. लक्षात घ्या, ही तर खूप महत्त्वाची थोडीशी गोष्ट आहे आणि सगळ्यांनी काळजीपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे, कारण इथं थोडंसं किचकट गोष्ट आहे. I B P S न परीक्षा घेतली, परीक्षा घेतल्यानंतर I B P S निकाल जाहीर करणार. I B P S निकाल जाहीर करण्याच्या अगोदर तो निकाल परीक्षा परिषदेला देणार, मग परीक्षा परिषद त्यांच्या वेबसाईटमार्फत आपल्याला हा निकाल देणार. लक्षात येते का काय म्हणतोय ते? थर्ड पार्टी ॲप असतं ना, त्या दृष्टिकोनातून आहे. परीक्षा I B P एसनं घेतली, निकाल I B P एसने लावायला पाहिजे, पण निकाल I B P एसच्या डायरेक्ट त्यांच्या वेबसाईटवर लागणार नाही. तो निकाल I B P S तयार करणार, तयार केलेला निकाल आपल्या परीक्षा परिषदेला देणार, परीक्षा परिषद ते तो निकाल लावणार. मग आता हिन इथं आणखीन टू वे आहेत. कसले? आता परीक्षा परिषदेने फॉर्म भरते वेळेस एक गोष्ट लक्ष नमूद केली होती. कुठली? अपियर विद्यार्थ्यांना संधी दिली होती. मग आता या अपियर विद्यार्थ्यांना संधी दिल्यानंतर त्याच्यामध्ये एक गोष्ट नमूद केली होती की सर्व विद्यार्थ्यांसोबत अपियरवाल्यांचा निकाल लावला जाणार नाही, त्यांचा स्वतंत्र निकाल प्रकाशित केला जाईल, अशी गोष्टसुद्धा सांगितली होती. मग आता याच्यामध्ये काहीही होऊ शकतं. आता काहीही म्हणल्यानंतर तुम्ही समजून जा, मला कोणावर हे घ्यायचं नाही आहे, पण कसं आहे आता इतक्या काही गोष्टी घडलेल्या आहेत ना, कधीही काहीही होऊ शकतं. त्यामुळं सावध राहणं गरजेचं आहे, सतर्क राहणं गरजेचं आहे, अलर्ट राहणं गरजेचं आहे. आपण कोणावरही काही म्हणणं नाही, पण सावध दक्षता घेणं गरजेचं आहे, कारण इथं थोडेसे लूप्स होल आहेत. म्हणजे कळतंय लूप होल म्हणजे लक्षात येते का? इथं काहीतरी असे मार्ग तयार होत आहेत, हे मार्ग न झाले तर चांगलं झालं असतं. कसं आता परीक्षा परिषदनं आप परीक्षा जाहीर केली, परीक्षा I B P एसला घ्यायला लावली, फॉर्म आपण एम आपली जी काही M S C Pune website आहे त्याच्यावरून आपल्याला डायरेक्ट I B P एसच्या ह्याच्यावर जाता येत होतं, तिथं आपण फॉर्म भरले, हॉल तिकीटसुद्धा आपण त्याच वेबसाईटवरून घेतले. मग आपला निकाल हा डायरेक्ट I B P S मार्फत न लागता परीक्षा परिषदेच्या M S C Pune dot या वेबसाईटवरून लागणार. तिथून लागल्यानंतर मग याच्यामध्ये सुद्धा आणखीन एक लूप होल तयार कुठला होऊ शकतो की परीक्षा परिषदेनं सांगितलेलं आहे की अपियरवाल्यांचा निकाल हा राखीव ठेवण्यात येईल किंवा नंतर लावण्यात येईल, सरसकट लावण्यात येणार नाही, असं काहीतरी त्यांनी हे केलेलं आहे. स्पष्टता दिलेली नाही आहे, पण त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की अपियरवाल्यांचा निकाल हा राखीव ठेवण्यात येईल. मग त्यांचं जे प्रमाणपत्र वगैरे त्यांची पुष्टता केल्यानंतर ते प्रमाणपत्र किंवा त्यांचा निकाल लावण्यात येईल, अशा गोष्टी केलेल्या आहेत. मग आता याच्यामध्ये निकाल हा सरसकट लागतो का अपियरवाल्यांचा वेगळा लागतो हे पाहणं खूप गरजेचं आहे. मग ह्याच्यामध्ये त्रुटी होऊ नये, याच्यामध्ये काही काहीतरी किचकट गोष्टी होऊ नये ही ईश्वरचरणी प्रार्थना केलेली बरी आहे. आणि उघडा डोळे बघा नीट आणि सर्वांनी थोडंसं सतर्क राहणं गरजेचं आहे ह्या गोष्टीकडे. असो, निकाल हा पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागलेला असेल आपल्या थर्ड टेटचा. आता वळू आपण सगळ्यात महत्त्वाच्या अपडेटबाबत की सी टी ई टी जी काही केंद्राची टी ई टी असते, सी टी ई टी ही परीक्षा ही वर्षातून दोन वेळा होत असते, पण या वर्षी आणखीन झालेली, या वर्षी जुलै महिन्यामध्ये होणे अपेक्षित होते, पण ही झालेली नाही आहे. का झालेली नाही आहे याच्या मागं बरेचसे कारणं आहेत. नवीन शैक्षणिक धोरण आहे, मग आता याच्यामध्ये नवीन नववी ते बारावीसाठी सुद्धा टी ई टी किंवा सी टी ई टी येणार आहे, त्याच्यासाठी त्यांच्या हालचाली चालू आहेत. पण आता ही जुलैमध्ये तर शक्य नाही आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की ही यावर्षी सी टी ई टी फक्त वर्षातून एकदाच होणार आहे, जुलैमधली सी टी ई टी होणार नाही आहे. आता ही जी काही सी टी ई टी होणार आहे ही डायरेक्ट नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार आहे, किंवा नोव्हेंबरला फॉर्म चालू होतील किंवा डिसेंबरला फॉर्म चालू होतील आणि जानेवारीमध्ये एक्झाम होईल. त्यामुळं ह्या वर्षी सी टी ई टी होणं शक्य नाही आहे. पण ह्या वर्षी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट होणार आहे, ती कुठली आहे तर के व्ही एस केंद्रीय विद्यालयाच्या जागा येणार आहेत, के व्ही एसचे फॉर्म येणार आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर जागा येणार आहेत. त्याची परीक्षा याच वर्षी होणार आहे आणि त्याचं नोटिफिकेशन हे पुढल्या महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. पण सी टी ई टी ह्या वर्षी होणार नाही. C T E T direct November किंवा डिसेंबरला होईल, परीक्षा जानेवारी फेब्रुवारीमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. कारण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये नववी ते बारावीसाठी सुद्धा नवीन टी ई टी आणण्याचा विचार चालू आहे, त्या दृष्टिकोनातून हे पावले उचलली जात आहेत. त्यामुळं सी टी ई टीला थोडासा उशीर होत आहे. पण एवढं हे आहे की जुलैमधली सी टी ई टी होणार नाही, ह्या वर्षी फक्त एकदाच होईल. आता ते आपल्या टी ई टीपेक्षा तरी बरं आहे, ते दोनदा वर्षातून दोनदा घेतात किंवा एकदा तरी घेतात. आपल्या रामभरोसे असतं, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, दीड वर्ष चालत राहतं. असो, महत्त्वाचं काय होतं, विथ इंटरव्ह्यूची यादी सोळा तारखेच्या अगोदर लागणार. मुलाखत यादीचे सगळे काही rules regulation S O P आहेत ते तुम्हाला वेबसाईटवर मिळून जातील, ते यादी लागल्यानंतर कळेल. नि विथ इंटरव्ह्यूची यादी ही आजही लागू शकते, उद्याही लागू शकते, पण सोळा तारखेच्या आत कधीही लागेल, एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा. सोळा तारखेच्या पुढं जाणं अशक्य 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 आहे. आता त्यानंतर थर्ड टेटचा निकाल हा पुढल्या आठवड्याच्या पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागलेला असेल. सी टी ई टीचे सी टी ई टी ही जुलैमध्ये होणार नाही आहे, ती डायरेक्ट ह्या वर्षाच्या एंडिंगला होणार आहे. आणि त्यानंतर के व्ही एस के व्ही एसचे सुद्धा फॉर्म हे पुढल्या महिन्यामध्ये निघायला चालू होतील. तर हेच होते आजच्या या व्हिडिओमधील महत्त्वाच्या काही गोष्टी, महत्त्वाच्या काही अपडेट. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहून तुम्हाला काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व all bell all notification bell select करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. आणि आपलं आणखीन एक नवीन चॅनल आहे tips for T E T TET, त्या व्हिडिओ त्या चॅनलवर आपण एक आता उद्याच्याला एक नवीन व्हिडिओ टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एकदम व्यवस्थितपणे टेट तीनचा कट ऑफ हा कसा ठरवला जातो, त्याच्यासाठी कुठल्या गोष्टी फॅ मॅटर करतात, बारक्या बारक्या गोष्टी कुठल्या आहेत, त्याच्यामुळं कसा टेटचा कट ऑफ ठरलं ठरवला जातो किंवा टे टेटचा कट ऑफ कसा लागतो ते आपल्याला त्या चॅनलवर कळेल. हे तर तुम्हाला आय बटनवर लिंक दिसत असेल किंवा तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला त्या चॅनलची लिंक देतो.